12 चोरटे करत होते सोन्या चांदीचे दुकान लुटण्याचा प्रयत्न. भाळवणीच्या विजय ज्वेलर्स दुकानावर दरोड्याचा प्रयत्न. 12 सशस्त्र चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. पारनेर तालुक्यातील भाळवणी येथील विजयकुमार कुलथे यांचे सोन्या चांदीच्या विजय ज्वेलर्स या दुकानावर शुक्रवारी पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास 10 ते 12 अज्ञात जणांच्या टोळक्याने हातात शस्त्र व लोखंडी सळई घेत दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. परंतु या चोरट्यांनी या दुकानावर लावलेला सीसीटीव्ही फोडल्याने दुकान मालकास जाग आली व आवाज दिल्याने या चोरट्यांनी हत्यारे घेऊन धूम ठोकली. या घटनेची माहिती ज्वेलर्स मालकांनी अहिल्यानगर पोलीस 112 नंबरवर दिली असता अर्ध्या तासाने या ठिकाणी पारनेर पोलीस दाखल झाले. तोपर्यंत या चोरट्यांनी या ठिकाणाहून पोबारा केला. तर पारनेर पोलिसांनी शुक्रवारी सकाळी घटनास्थळी दाखल होत तपासाची सूत्रे फिरवली आहे. तर या ज्वेलर्सच्या दुकानाच्या सुरक्षेसाठी सुरक्षा रक्षक चेतन बोरसे नेमला असून या चोरट्यांनी बोरसेचे हात व तोंड बांधून डोक्यात पिशवी घालून शेजारी असलेल्या नागेश्वर हॉटेलच्या बोळीत टाकून दिले. शेजारील लोक आवाजाने जागे झाल्याने चोरट्यांनी सुरक्षा रक्षकाचा मोबाईल, हेल्मेट, ट्रॅकसूट, काठी व इतर साहित्य घेऊन तेथून पळ काढला आहे. दरोड्याच्या उद्देशाने चोरट्यांनी या दुकानाचा सीसीटीव्ही कॅमेरा फोडला असून या घटनेमुळे बाजारपेठेत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पुढील तपास पारनेर पोलीस करत आहेत. तर रात्रीच्या वेळी पोलीस गस्त वाढवण्याची मागणी व्यावसायिक व ग्रामस्थांनी केली आहे.